नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी
सख्या जावा. तर चला, खूप छान अशा दिवसाची सुंदर अशी आज सुरुवात झालेली आहे, एकदम एकदम फ्रेश मुडाने, है ना स्वाती?
हो.
तर काही गोष्टी आयुष्यात अशा मनाजोगे घडल्या की माणूस म्हणजे आणखी असं उत्साहाने काम करायला, कुठल्याही कामाची सुरुवात आपण जोमाने आणि उत्साहाने करतो. जसं की त्या दिवशीचा व्हिडिओ आपला आमच्या दोघींची सेविंग, तर तो व्हिडिओ सोडला होता. बऱ्याच ताईंनी दाजींबद्दल खूप छान कमेंट्स केल्या, आमच्याबद्दल सुद्धा. आणि बऱ्याच ताई म्हटल्या की ताई आम्ही सुरुवात करू आता असं काहीतरी सेव्हिंग करण्यासाठी, खूप छान आयडिया आहे. तर खरंच म्हणजे असं नाही म्हणत आम्ही की नवऱ्याचे पैसे चोरूनच सेव्हिंग करा, कारण आजकाल फोन पे गुगल पे मुळे आणि सगळेच नवरे तेवढे फ्रँकली नसतात नाही का, म्हणजे पैसे चोरले मग गप्प बसणं असं त्याच्यावरून वाद पण होऊ शकतात. तर ज्यांचे आहे चोरू द्यायजोगे त्यांनी नक्कीच 50-100 काढल्याने काही फरक पडत नाही. पण फोन पे गुगल पेने एका ताईंनी अशी कमेंट केली की ताई मला पण आहे ना असं श्रीमंत व्हायला खूप आवडन तुमच्यासारखे नवऱ्याचे पैसे चोरून श्रीमंत व्हायला, श्रीमंत व्हायची माझी पण इच्छा आहे, पण फोन पे आणि गुगल पेने माझं स्वप्न चूर चूर केलं. तर बरोबर आहे ताई, फोन पे गुगल पेने आजकाल एक सेफ पण आहे, ते चोऱ्या माऱ्या पण त्याच्यामुळे बंद झालेल्या आहे. जसं की ट्रॅव्हलिंगमध्ये किती चोऱ्या व्हायच्या ट्रेनमध्ये वगैरे, तर ते प्रमाण सगळं बंद झालंय आजकाल. तर मग होता होईल तेवढे एक मातीचा आपण गल्ला आणून ना 10 रुपये जरी टाकले रोजचे त्याच्यामध्ये, 10 रुपये खूप मोठी अमाऊंट नाही. जरी घरामध्ये कुठं काही एक 5 रुपये आमचं कसं चिल्लर शक्यतो जे कॉईन्स असतात ते खिशामध्ये जेंट्स लोक ठेवत नाहीत, ओझं होतं किंवा पर्समध्ये आपण सुद्धा. तर मग कुठं पण घरामध्ये असले की आम्ही लगेच त्याच्यामध्ये टाकून देतो. म्हणजे ही एक चांगली हॅबिट आहे थोडक्यात.
हो, तर चला तो व्हिडिओ सगळ्यांनी लाईक केला. आपल्या चॅनलवर नवीन कुणी असेल तर नसेल पाहिला तर सख्या बहिणी सख्या जावा या चॅनलवरती तुम्ही जाऊन नक्की तो व्हिडिओ बघा. कॉमेडी व्हिडिओ झालेला आहे छान असा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
म्हणजे थेंब थेंब आणि जे म्हणतो ना आपण थेंब थेंब तळस असतं, जसं की आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं की त्याच्यामध्ये एवढी अमाऊंट आम्ही टाकली आहे थोडी थोडी करून, पण ते ज्यावेळेस आपण फोडतो त्यावेळेस घरच्यांना पण आनंद होतो, आपल्याला पण. आणि मेन मीन्स आपल्या जो म्हणजे काय म्हणतात ना खराब वेळ, त्यावेळेस ते पैसे आपल्याला नक्कीच साथ देतात. आपण म्हणतो हे 10 रुपयांनी काय होईल, 15 रुपयांनी काय होईल, पण ही आदत आहे ना आम्हाला लहानपणापासून आहे. कुणी 1 रुपये जरी दिला ना आम्ही तो गल्ल्यामध्ये टाकायचं, अशी सवय पहिल्यापासून होती. म्हणजे माझ्या आजीने ही सवय आम्हाला लावली होती, गल्ला पण तीच आणून द्यायची, टाकायचो पण आम्हीच. तर आपल्याला असं वाटतं पण ऐन वेळेला खूप अशा महत्वाच्या कामासाठी आपल्याला ते पैसे लगेच म्हणजे कुणाला कुणासमोर हात न पसरवता कामं येतात. मग ते 500 असो, 1000 असो, 2000 असो किंवा 5000 असो, आपली सेव्हिंग आपल्याला म्हणजे न बँकेत जाता कुठे इमर्जन्सी पटकन त्याच्यातनं बाहेर काढता येतं. तर छान असं हे घरातल्या जे म्हणतात ना आपण मनी बँक, छान ऑप्शन आहे. नक्की ज्या ताई सुरू नसेल नाही केलं आजपासून नक्की सुरुवात करा.
तर चला त्याच्यानंतर जसं की कालच्या व्लॉग आपण जे डोळा जेवणाचा जे सोडला होता त्याच्या खाली बऱ्याच ताईंनी कमेंट केली की ताई केस भरपूर गाळतात, केसामध्ये कोंडा झालाय, त्याच्यावरती काहीतरी उपाय सांगा प्लीज. म्हणल्या की 100% इफेक्ट पडना असा उपाय. आता खरं सांगायचं ताईंनो, तुमच्यासमोर जे पण काही असतं ते आमच्या दोघींचं जे पण आहे आम्ही ते खरं खरं मांडत असतो. आता याच्यावरती आम्हाला खरं आमचेच भरपूर गाळतात दोघींचे बरं का, खरं सांगायचं जी फॅक्ट आहे ती आहे.
आणि थंडीमध्ये तर सगळ्यांचे जास्त घालतात, थंडी सुरू झाली की जास्त, जसं आपण केसाला असा हात घातला की लगेच केस बाहेर येतात.
तर त्याच्यामुळं हां तर मग आता त्याच्यामुळे एवढे दिवस झाले आम्ही तुम्हाला उपाय सांगत नव्हतो. बऱ्याच ताई बऱ्याचदा विचारित होत्या, पण ज्या गोष्टी हा
एकदा सांगितलं पण होता, पण तो थंडीमध्ये काम नाही करत.
तर मग ज्या गोष्टी माहीत नाही त्या गोष्टी सांगण्यात काय अर्थ नाहीये. पण त्या कमेंटला भरपूर जणींनी लाईक केलं. जसं की म्हणजे मला असं वाटतं 80% 85% हा प्रॉब्लेम सगळ्याच ताईंना होतोय, केस गळणं, कोंडा होणं. कारण थंडीत त्वचा आपली ड्राय पडती आणि ड्राय पडल्यामुळं मग त्याच्यामध्ये कोंडा होतो आणि कोंडा झाल्यामुळं आपण म्हणजे ते केस गळायला सुरू होते. पण त्याच्यानंतर त्या व्हिडिओ खाली एका ताईंनी सुंदर अशी कमेंट टाकली आणि त्यांना त्याचा 100% रिझल्ट सुद्धा पडलाय. अश्विनी ताई, त्यांची अश्विनी काहीतरी पुढं ID माझ्या लक्षात नाही ना, तर त्या अश्विनी ताईंनी छान असा आपल्याला उपाय सांगितला. आता त्याच्यावरती म्हणजे सगळ्याच ताई ती कमेंट वाचतील आणि तशा पद्धतीने ट्राय करतील असं नाहीये. म्हणून म्हणलं हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक झाला, याच्यावरती आपण स्पेशल व्हिडिओ केलाच गेला पाहिजे. मग म्हटलं चला, त्यांनी सांगितलंय की अशा पद्धतीचं तेल केल्याच्या नंतर 100% उपाय म्हणजे फरक पडतो, हप्त्यातून दोनदा ते लावायचंय. तर म्हणलं चला आम्हाला पण होईल बनवल्याच्या नंतर लावायला आणि तुमच्या सगळ्यांना सुद्धा त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे जर त्यांनी त्या एवढं सांगतात आहे की फरक पडतोय तर 100% पडत असणार, कारण ज्याला पडलाय ते असंच नाही म्हणू शकत की मला पडलाय म्हणून. तर चला वेळ न वाया घालवता आपण ते तेल पाहूयात आणि कसं पद्धतीने केलंय.
आणि दुसरी एक गोष्ट की एका ताईंची भरपूर वेळा कमेंट आली की ताई थ्रेडिंग केल्यावरती माझ्या कपाळावरती पिंपल्स येतात, मग त्याच्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर ताई काय आहे की तो प्रॉब्लेम आहे ना मेन मला पण अगोदर होत होता, आता पण थोडासा होतो, लय नाही, पण मला काय होतं थ्रेडिंग केली ना की ह्या सगळ्या एरियामध्ये थोडीसं इचिंग होते, म्हणजे खाजव येते. मग ते काय असतं की थंडीमध्ये त्वचा ड्राय पडते त्याच्यामुळे होत असेल. पण आता पिंपल्स थ्रेडिंग केल्याच्या नंतर काय येतात याच्यावरती मला माहित नाही काय येतात. आणि जर न येण्यासाठी काय उपाय असेल हो तुम्ही त्याच्यानंतर लगेच लोशन वगैरे लावून घेत जा. हे एक आहे पार्लरमध्ये त्यांना सांगायचं की थोडीशी मसाज करा ह्या जागेवरती. हे एक मला फरक पडलेला एक अनुभव आहे. ज्यावेळेस छोटे छोटे पुरळ येतात आपल्या कपाळावरती, पार्लरवाल्याला सांगायचं की 1-2 मिनिटं तिथं मॉइश्चरायझर लावून सगळं असं थोडंसं मसाज करायचं, त्याने प्रमाण कमी होऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त आणखी काही विलास ताईंना माहिती असेल इलाज तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा ताईंना, त्याचा फायदा होईल बऱ्याच जणांना ताईंना, कारण बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम आहे. थ्रेडिंग केलं की म्हणजे पिंपल्स येतात, मोठे मोठे येतात. मला म्हणजे लिमिटेड टायमापर्यंत येतात आणि नंतर ते जातात, म्हणजे एक 5 ते 10 मिनिटं थोडंसं वाटतं रेडनेस वगैरे, बाकी माझं लगेच जातं, असं कंटिन्युअसली राहत नाही. मग आता ज्या ताईंना ह्या प्रॉब्लेम आहेत, ज्या ताई फेस करतात आणि त्याच्यावरती ज्यांना काही रेमेडी माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून आपल्या सगळ्या मैत्रिणींना त्याचा फायदा होईल. तर पहा त्या ताईंनी जे आपल्याला उपाय सांगितलाय तो आपण ट्राय करू, आम्ही सुद्धा ट्राय करू आज. तर लोखंडाची कढई घेतली, कोणतीही कढई घेतली तरी चालेल. त्याच्यामध्ये हे पॅराशूटचं तेल वतून घेते. आता थंडीने हे थिजणारच, हे गरम पाण्यामध्ये टाकावं लागणार स्वाती आपल्याला.
हो, कारण की कसं आहे की आपण कायम ऐकत आलेलो आहे की लोखंडाच्या कढई वापरली असं मेहंदी लावण्यासाठी, कालवण्यासाठी किंवा केसांच्या बाबतीत कोणतेही काही तेल बनवण्यासाठी लोखंडी कढई वापरलेली चांगली असती, म्हणून मग तीच घेतली आम्ही, म्हणलं जाऊ द्या.
तर पाहता येईल इथे तेल लोखंडाच्या कढईमध्ये मी खोबऱ्याचं तेल टाकले, म्हणजे नारळ तेल टाकले. त्याच्यामध्ये थोडासा मेथी दाणा ना तो ऑलरेडी ते तेलामध्येच होता, ह्या डब्यातलं मी थोडंसं अगोदर वापरत होते ना, तर त्यातलं थोडंसं मी त्याच्यामध्ये टाकलं, त्याच्यामुळे ते मेथी दाणे त्यात गेलेत. तर इथं घेतलेलं आहे आम्ही जवस, जवस म्हणजे फ्लॅक्सीड सुद्धा म्हणलं जातं याला. तर पहा आता थोडासा एक 3 ते 4 चमचे जवस मी याच्यात कुटून घेते. आता कुटून घेतलं तसं पण टाकू शकता, पण काय आहे की
आता त्या ताईंनी तसंच म्हटलेले आहेत, पण कुटल्याच्या नंतर तेलामध्ये जास्त चांगला अर्क उतरल.
हा काय होईल माहिती का, व्यवस्थित अर्क उतरण. हे फक्त तेलात असं टाकलं ना तर हे फक्त फ्राय होऊन निघत, व्यवस्थित त्याचा जे पण आहे आतमध्ये उतरणार नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं असं कुटून घेते.
तेलामध्ये टाकून दिले आता सगळे जवस.
नंतर इथं काही जास्वंदाचे फुलं घेतलेले आहेत. तर जास्वंद केसासाठी किती फायदेशीर हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि थंडीमध्ये जास्वंदाचं तेल डोक्याला लावलं ना तर 100% फरक पडतो. फक्त जास्वंदाचे फुलं आणि पानं टाकून मी पण तेल काही वर्षापूर्वी ट्राय केलेलं आहे, तर फरक पडतो. तर फुलं आणि पानं हे दोन्ही घेतलेलं आहे मी. तर हे धुवून सकाळीच ठेवलं होतं, त्याच्यामुळे छान असं सुकलंय, कारण मग तेलात टाकलं की डायरेक्ट ओलं तडतड वाजेल. तर बारीक गॅसवरती पहा थोडेसे मेथी दाणे पण ताईंना मी टाकले, कारण मी जसं की सांगितलं अगोदरचं जे तेल होतं ते त्याच्यामध्ये मी पुन्हा ऍड केले. तर मेथी दाणे सुद्धा केसांसाठी चांगले असतात, एक 3-4 चमचाभर जर टाकले तर फायदाच होणार आहे, त्याचे काहीही साईड इफेक्ट्स नाही. इथं पहा एक बारीक गॅसवरती छान असं मी उकळून घेते आता हे. त्यानंतर पहा याच्यामध्ये मी भरपूर असा कढीपत्ता सुद्धा धुवून ठेवला होता, तो टाकलाय. तर आता याला बारीक गॅसवरती छान असं सगळ्याचा फुलांचा, पानांचा आणि कढीपत्त्याचा सगळ्याचा अर्क उतरूपर्यंत उकळून घ्यायचा आपल्याला. तर पाहता येईल मस्त असं तेल झालंय आता एकदम. याला मी जाळणार पण नाही बरं का, असंच ठेवणार आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि थंड झाल्याच्या नंतर याला मस्त असं गाळून घेणार आहे. तर थंड झाल्यावर ना याच्यामध्ये आम्ही एक माझ्या मनाने एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे, जसं की त्या ताईंनी नाही सांगितलं पण त्या गोष्टीचा जसं की बऱ्याच वर्षापूर्वी वापर करत होतो तर फरक आहे. जसं की आज याच्यामध्ये मेथी दाणे पण टाकले, तर हे थंड झाल्याच्या नंतर काय टाकते मी पुढे दाखवते.
मेन बघा किती छान झालंय. म्हणजे आता हे तेल एकदम 100% काय 1001% इफेक्टिव्ह होणार आहे की ज्याने केस गळती बंदच होणार आहे. थोडी थोडी करता दम्मा दम्माने थोडं थोडं करता करता कमी होणार आहे.
बंद नाही होऊ शकत.
कारण का की त्या ताईंनी जे सांगितलंय म्हणजे जे उपाय सांगितलाय ते प्लस आणखी जे पण फायदेशीर गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण या तेलामध्ये टाकल्या गेलेल्या आहे. म्हणजे त्यांची हा
आता कोणी कांदा लसूण काही चाललंय कोणाचं बरं का, आम्ही पण एकदा कांद्याचं तेल ट्राय केलं पण त्यांनी भयंकर डोक्याला हेडॅक होतो, म्हणजे ते लावलं ना ते स्मेल इतकी त्याची स्ट्रॉंग असते कांद्या लसणाची, आणि आपल्याला तर नाही फरक पडला, मला तर स्पेशल नाही, पण तुला
दुखत डोकं. नाही नाही, कोणी कोणाच्या परीने काही पण करते.
पण जास्वंदाच्या फुलाचा आहे स्वतः.
पण आता हा, पण आता जास्वंदाच्या फुलाचा म्हणजे इफेक्ट आहे केसांसाठी. मेथी दाणे, जास्वंदाची फुले, जवस या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते म्हणजे फायदेशीरच आहेत आणि त्याच आपण या तेलामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामुळे हे तेल साईड इफेक्ट नाहीये. तुम्ही सगळ्याजणी नक्की ट्राय करून पहा आणि रिझल्ट थोड्या दिवसांनी जाणवल. लगेचच्या लगेच तूप खाल्लं का रूप येत नाही. आता आम्ही दोघी जणी सुद्धा स्वतः हेच वापरणार.
पण जे जास्वंदाचं तेल आहे ना त्याचा रिझल्ट लवकर आहे, कारण मी एक 4-5 वर्षापूर्वी फक्त नारळाच्या तेलामध्ये जास्वंदाचे फुलं आणि पानं उकळून लावत होते मी. केस गळतीवर म्हणजे जवळजवळ 60-70% त्यांनी कंट्रोल होतो, हेअरफॉल कंट्रोल होतो. तर जास्वंदाच्या फुलाचा आहे 100% फरक. आता हे बाकीचं कढीपत्त्याचं आपण अगोदर पण ट्राय केलेलं आहे, पण चला म्हटलं आलंय हे सगळं मिक्स करून ताईंनी सांगितलंय 100% फरक पडला तर करावा आपण सुद्धा, आपल्याला पण होईल. आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये जो सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे तो आपण आता ऍड करू, त्याचे तर 100% म्हणजे फरक पडतोच बऱ्याच लोकांना. तर पहा तेल व्यवस्थित असं आणखी काही जास्त थंड झालेलं नाहीये, पण मी दाखवते, गाळून घेते व्यवस्थित एका वाटीमध्ये हे तेल सगळं. तर ताईनं सिक्रेट इन्ग्रेडियंट्स कोणता आता, तर ते पहा हे रोजमेरी इसेन्शियल ऑइल. तर खूप इफेक्ट आहे ह्या तेलाचा केस गळतीवरती. त्याचे 3-4 ड्रॉप आहे ना आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता रोजमेरी इसेन्शियल ऑइल बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आहे, तर भरपूर वेगवेगळ्या ब्रँडचे कंपनीचे, पण हे सगळ्यात छान ओरिजिनल आहे. याची प्राइस पण मला वाटतं खूप जास्त आहे. एवढीच बाटली काहीतरी 2000 का 2300 रुपयाची आहे, आता मला लक्षात नाही. ह्याला मी 2 वर्षापूर्वी मागितलं होतं, 3 वर्षापूर्वी. तर हे जास्त नाही, आपण 3-3 4-4 ड्रॉपच आपल्या डेलीच्या तेलामध्ये टाकून याचा वापर असतो, पण याचा फरक आहे केस गळतीवरती. तर आता याच्या हे थंड नाही झालेलं पण
हा, नंतर टाकतो आता आम्ही.
हा,
आणि मेन म्हणजे हे ऑप्शनल आहे, कुणाला टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायचं तर एवढं केलं तरी पण चालणार आहे. जरी याचा 100% फरक पडणारच आहे, कारण याच्यात गोष्टीच आपण सगळ्या वस्तू आपण फायदेशीरच टाकलेल्या आहेत.
पण असेल कोणी घेऊ शकत असेल, जास्त हेअरफॉलचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना घेऊन तुम्ही एक 4 ते 5 थेंब हे तेल थंड झाल्याच्या नंतर टाकायचे याला, आणि काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवून तुम्ही हप्त्यातून दोनदा हे तेल लावू शकता आंघोळीच्या अगोदर.
हा, त्या ताईंनी पण दोनदाच लावायला सांगितले हप्त्यातून.
आता हे थंड झालं नाही, नाही तर मी टाकवलं असतं, खूप गरम आहे, मी गरम गरमच चाळलेलं आहे. आता ज्यावेळेस थंड होईल त्यावेळेस मी टाकलं याच्यामध्ये.
चला ताईंनो, छानपैकी तेल इथं तयार झालंय. आता आम्ही दोघी पण हप्त्यातून दोनदा लावू, जोपर्यंत जाऊन तोपर्यंत चांगला रिझल्ट त्याचा जाणवणारच आहे 100%, याच्यात काही डाऊट नाहीये. तर परत बनवू आम्ही. तर चला असो, सगळेजणी नक्की ट्राय करा आणि रिझल्ट कसे आले ते पण नक्की शेअर करा. आणि चला, हा होता आजचा आपला व्हिडिओ, छोटासा स्पेशल बनवला आपण तेलावरती, जे की कॉमन सगळ्यांनाच याची जरूरत होती, हा गरज होती.
गरज आहे. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते.